नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील संपूर्ण मार्च महिन्याचा अंदाज देणार आहे. आपल्याला साधारणपणे एक गोष्ट माहिती आहे की हा मार्च महिन्याचा पहिला रविवार आहे. प्रत्येक रविवारी आपण अंदाज देत असतो आणि या रविवारी आपण संपूर्ण मार्च महिन्याचा अंदाज जर घेतला तर मार्च महिन्यामध्ये फारसा अवकाळी पाऊस होईल असं वाटत नाही. मात्र 15 तारखेनंतर थोडं वातावरण तयार होण्याचे काही मॉडेल अंदाज दाखवत आहेत. मात्र तो GFS मॉडेलचा अंदाज असल्यामुळे त्यामध्ये सातत्याने बदल होतो. जोपर्यंत ECMWF model आपल्याला पावसाचा अंदाज दाखवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील पावसाची खात्री देता येत नाही. परंतु एकूणच आपण बघितलं की गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असं अवकाळी पावसाचं विरळ वातावरण राहिलेलं आहे आणि हे मान्सूनसाठी पोषक आहे. कारण ज्या ज्या वर्षी आपल्याला अवकाळी पाऊस जास्त झाला त्या त्या वर्षी मान्सूनवर परिणाम झालेला आहे. परंतु यावर्षी अवकाळी पाऊस नियंत्रित असल्यामुळे आपल्याला खात्रीलायकरित्या हे म्हणता येईल की मान्सूनसाठी ते पोषक आहे. शिवाय अल्निनोचा आणि सुपर अल्निनोचा प्रभाव समोर 2024च्या मान्सूनवर नाही. मात्र उन्हाळ्यावर तो प्रभाव थोडा असल्यामुळे अतिशय कडक अशा प्रकारचा उन्हाळा आता सुरू झालेला आहे. याच महिन्यात जवळपास 40 अंशापर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. पुढील महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ते 44 ते 45 अंशापर्यंत जाईल. याच दरम्यान म्हणजे मे आणि एप्रिल महिन्याच्याच दरम्यान काही नवीन तापमानाचे रेकॉर्ड तयार होतील असा आपला अंदाज आहे. मान्सूनच्या बाबतीत आपण या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून 26 जानेवारीला एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. तोच अंदाज पुन्हा एकदा आपण शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून काल प्रसिद्ध केला आहे. कारण शेतकऱ्यांचे सारखे फोन येत होते आणि त्यांनी विचारलं की मान्सूनविषयी ताजी अपडेट द्या. आणि आता एक लक्षात ठेवायचं, गेल्या वर्षी अल्निनो होता, पावसाचं प्रमाण कमी राहणार हे आपण जाहीर केलं होतं आणि यावर्षी मात्र स्पष्टपणे आपल्याला सांगायला काही हरकत नाही, ला निना हा एप्रिलमध्येच सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे त्याची तीव्रता प्रत्येक महिन्यात वाढत जाणार आहे आणि त्याचा परिणाम सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यावरही होणार आहे. त्यामुळे असं स्पष्ट दिसू लागलंय की जूनची सुरुवात जरी कमी पावसाने झाली तरी जूनचा शेवट सरासरी भरून काढणारा असेल. जुलैमध्ये खूप पाऊस असणार आहे यावर्षी, ऑगस्टमध्येही पाऊस असणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्येही पाऊस असणार आहे. मी म्हणालोय की मान्सूनचा पॅटर्न बदलतोय आणि मान्सूनचा पॅटर्न बदलल्यामुळे शेतकऱ्यांनी धूळपेरणी करताना खूप विचारपूर्वक यावर्षी धूळपेरणी करायची आहे. कारण हलका किंवा मान्सूनपूर्व थोडाफार पाऊस झाला तर त्याच्यानंतर एक मोठा खंड निर्माण होतो.
आणि मग रेग्युलर मान्सून सुरू व्हायला थोडा वेळ लागतो आणि मग त्या काळात ही पिकं करपण्याची शक्यता असते. त्यामुळे धूळ पेरणीचं नियोजन हे आपण दिलेल्या जून महिन्यातल्या अंदाजावर करा, त्याच्या अगोदरच आपण ते नियोजन करू नका. शिवाय आपण हेही सांगण्याचा प्रयत्न करतो की साधारण 15 जून नंतर पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. या वर्षीच्याही मान्सूनवर वादळांचा प्रभाव अधिक आहे. कमी दाब बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रातून वाढणार आहेत आणि पर्यायाने ते वाढल्यामुळे यावर्षी असं स्पष्ट दिसतंय की मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. पश्चिम महाराष्ट्रात काही जिल्हे म्हणजे सातारा पश्चिम असेल किंवा कोल्हापूर असेल, सांगलीचा पूर्व भाग असेल, तर या ठिकाणी सांगलीचा पश्चिमी भाग असेल, तर या ठिकाणी काही भागात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. कोकण किनारपट्टीला यावर्षी जास्त पावसाची नोंद होईल आणि त्यामुळे एकूणच तलाव जे पाणी क्षेत्र आहे हे वेळेत भरल्यामुळे आपल्याला पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि त्या विसर्गामुळे काही भागात पूर परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे यावर्षीचा मान्सून हा शेतकऱ्यांना जसा समाधानकारक आहे तसा तो तापदायकही असू शकतो. त्यामुळे प्रमाणात असलेला पाऊस हा योग्य मान्सून समजला जातो. पिकांसाठी ते अनुकूल वातावरण असतं, परंतु जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतो तेव्हा जास्त पाऊस पिकांसाठी फार उपयुक्त ठरत नाही आणि त्यामुळे अतिवृष्टीच्या प्रमाणात पाऊस पडला तर तोही ओला दुष्काळ समजला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांनी मित्रांनी एक लक्षात ठेवायचं की या सर्व बाबी विचारात घेताना वेळोवेळीचे अंदाज बघत चला आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतीचं नियोजन योग्य पद्धतीने करता येईल असं ठरवा. मी गेल्या वर्षी कमी पाण्याची पिकं घ्या असं म्हणालो होतो आणि की कमी पाण्याची वाण निवडा असं म्हणालो होतो, परंतु यावर्षी मला मात्र असं म्हणता येणार नाही. यावर्षी तुम्हाला चांगल्या पाण्याचे वाण निवडता येतील आणि उलट जास्त पावसातही टिकू शकतील अशा प्रकारचे वाण आपल्याला यावर्षी निवडावे लागणार आहे. योग्य पीक नियोजन करा. आपल्याला वेळोवेळी माझ्या माध्यमातून अंदाज मिळत राहतील.